आपला हा व्हिडिओ खूप महत्त्वाच्या टॉपिकवर बनवलेला आहे, नक्की पूर्ण बघा.
हे बघा, व्यवस्थित अशी कटोरी मोजायची. कटोरी मोजताना नेहमी बटनपट्टीच्याच बाजूला आपण कटोरी मोजत असतो. पाव इंच इथं सोडायचं आणि कटोरी व्यवस्थित पकडायची. हे बघा, आता कटोरीचं माप किती येतं इथं आठ इंच. तर ही कटोरी किती नंबरची आहे ते ओळखायची. हे आठ नंबर आठ आठ इंच आलं तर हे बघा किती दहाची कटोरी आठ इंच. हे बोलायचं दहा नंबरची कटोरी म्हणजे दहाची कटोरी. आता इथं स्टेप धरायचा व्यवस्थित. जो तुमच्या तुमच्या अंगा अंगातला ब्लाऊज असेल, जो तुमच्याकडं जो मापाला ब्लाऊज आलेला असेल त्याची कटोरी मोजायची पद्धत हीच आहे. व्यवस्थित असं इथून पकडायचं आणि किती नंबरचे आहे हे ओळखायचं. साडेसात, आठ हे असं वेगवेगळं माप येतं. तर इथं बघा मी लिहिलेलंच आहे माप हे सगळं. मी तुम्हाला पूर्ण असं माप दाखवते हे कशा पद्धतीनं मोजलं जातं. असं व्यवस्थित पकडून मोजायचं. मला कमेंट करून सांगा तुमच्या कटोरीचं किती माप येते, त्याच्यावर मी तुम्हाला कटोरी कटिंग करून दाखवेल. हे बघा, आठची कटोरी कशी ओळखायची. आठच्या कटोरीला येणार सव्वा सहा नाहीतर साडेसहा, कारण आपण शिवलेला ब्लाऊज नसतो ना, तो जो मापाला आलेला असतो तो वेगळ्या कस्ट वेगळ्या टेलरने शिवलेला असतो, त्याच्यामुळं सेम असं माप येऊ शकत नाही, पण थोडंसं उन्नीस वीस चेंज होतं, पण बऱ्यापैकी हेच माप येतं. जर कटोरी नऊ नंबरची असेल तर त्याला किती माप येणार बघा, साडेसहा पावणे सात हे माप आलं तर आपण नऊची कटोरी त्याला म्हणायचं. आता साडेनऊची कटोरी बघा, सात सा सव्वा सात आलं तर साडेनऊची कटोरी. दहाच्या कटोरीला किती येणार, साडेसात, पावणे आठ आणि आठ ह्याच्या ह्याच्यामध्ये येणार बरोबर. म्हणजे एखादी लाईन इकडे इकडे होऊ शकते पण व्यवस्थित असं येतं. आता साडेदहाच्या कटोरीला किती येणार बघा, सव्वा आठ नाहीतर साडेआठ असं. अकराच्या कटोरीला साडेआठ, पावणे नऊ, नऊ ह्याच्यामध्ये एक एक माप येतं बरोबर असं व्यवस्थित असं. साडे अकराच्याला नऊ नाहीतर सव्वा नऊ, बाराचीला सव्वा नऊ नाहीतर साडेनऊ, साडेबारा सव्वा नऊ, साडेनऊ हे येतं. असं व्यवस्थित असं पकडायची कटोरी आणि किती नंबरची आहे ते ओळखायचं. बा व्यवस्थित असं नोट करा. हे बघा, कटोरी इथून ही बटनपट्टी आहे, इथून इथंपर्यंत लावायची बाजू आणि ही टक्सची बाजू आणि हा गळा इथून असं इथून ह्या ला बटनपट्टीच्या बाजूने लावायच्या बाजूपर्यंत टक्सपासून अशी मोजायची, व्यवस्थित व्यवस्थित अशी मोजून घ्यायची आणि कटोरी ओळखायची. हे बघा व्यवस्थित असं हे नोट डाऊन करून घ्या वहीत आपल्या. हे बघा, तुमच्या कटोरीचं किती माप येतं आहे ते मला नक्की कमेंट करून मला सांगा आणि आपल्या आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.